आज मी तुम्हाला अशी रेसिपी करून दाखवणार आहे की जी तुम्ही केल्यानंतर ती परत परत करून बघाल, कारण आता ऊनही भरपूर पडले आणि ही साहित्य आपल्याला सहजच उपलब्ध असं होणार आहे आणि आपल्या आरोग्यासही अतिशय लाभदायक अशी ही रेसिपी आहे आणि नक्कीच तुम्ही ती करून बघा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बघा, आता इथे मी 2 कैऱ्या अगदी स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यांना असे या पाण्यामध्ये उकळत ठेवलेलं आहे. इथे तुम्ही पातळ सालीचे असे आंबे कैऱ्या अशा निवडायचे आहेत, कारण मग ही जाड सालीचे असल्यावर ना काढायला असा त्रास होतो जरा. तर आता बघा, कैऱ्या उकडून झाल्यानंतर आपण अगदी हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि तेच पाणी वापरले मी. त्या पाण्यातच ह्या कैरीचा असा लगदा करून मी टाकणार आहे. आणि आंबा जर असा बाठे आलेला असेल ना तर त्याचा अगदीच पन्हा असं छान बनतं. तर तुम्ही शक्यतो पातळ सालीचाच असा आंबा घ्या. आता बघा, इथे छानपैकी मी असा त्याचा लगदा असा व्यवस्थित असा काढून घेते. आणि हे जे पाणी दिसते हे कैऱ्या उकळलेलंच पाणी ठेवलेलं आहे, पाणी काय आपण वेगळं असं बदलायचं नाही. आता बघा, दोन्ही कैऱ्यांचा अगदी लगदा असा छानपैकी असा काढून घेतलेला आहे. आणि आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये ते मिश्रण मी आता असं टाकते आणि असं छानपैकी असं बारीक करून घेते. तर इथे फ्रीजमध्ये मी बर्फ करत ठेवलेला तो त्याच्यामध्ये थोडा टाकून घेणार आहे. तुम्ही याच्यामध्ये काळं मीठ, समजा जिरं तुमच्या आवडीनुसार टाकू शकता आणि साखरही तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला हे पन्हं जास्त प्रमाणात हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थंड पाणी अगदी ओतून घेऊ शकता आणि जर जाड असेल तर कमी पाणी. तर आता इकडे बघा, आपलं पन्हं असं छानपैकी असं तयार झालेलं आहे आणि या उन्हाळ्यामध्ये तर आपल्या शरीरासाठी ते अत्यंत आवश्यक असंच आहे. आणि बघा, बनलं की नाही कमी साहित्यात, अगदी सहजच उपलब्ध साहित्यात आपलं कैरीचं पन्हं अगदी तयार झालेलं आहे. चला या तर मग कैरीचं पन्हं प्यायला. आणि नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, म्हणजे तुम्ही परत परत नक्कीच ती करून बघा आणि आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता बघा, बर्फही आपल्याला हवं तेवढं आपण याच्यामध्ये टाकू शकतो.